prathamesh सरळ ICUमध्ये निघाला. सगळे रूम बघत बघत चालला आहे तो आणि किती व्यवस्थित चालला आहे बघा, जसं काही मला काही झालंच नाही आहे. आणि आता ICUमध्ये आतमध्ये गेला आहे, बघूया आता आत जातो आहे का. तर आत नाही गेला, इथून डोकावतोय.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी आता निघाली आहे वाईला. डबा घेतलेला आहे, सगळी तयारी झालेली आहे. मोठ्या जाऊबाई ज्या मुंबईला गेल्या होत्या त्या आलेल्या आहेत, तर आता त्या येत आहेत माझ्यासोबत. तर चला आता थोड्याच वेळात लगेच निघतेच आहे. डिस्चार्ज कॅन्सल झालेला आहे आणि त्याला छान असं ते नवीन खेळणं दिलेलं आहे. तुम्ही आता कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. खेळणं नाही आहे ॲक्च्युली ते, पण खेळण्यासारखं आहे. डॉक्टर बोलतानाच बोललेले की खेळणं आहे म्हणून, त्यामुळे मीही तसंच म्हणते. पण सेम खेळण्यासारखंच आहे, पण त्याचा फुफ्फुसासाठी खूप छान असा हा प्रयोग होतो आणि खूप छान आहे. तर बघूयात आता त्याने कितपत तयारी केलेली आहे आणि म्हणजे कसं म्हणजे त्याचा उपयोग करतो तेही आपण पाहिलेलंच आहे, पण परत त्याला रोज ते करायला लावायचंच आहे. तर आता निघते आहे. जाऊ का गं? काही येतेस? अण्णा पण नाही येत आज. अण्णा पण नाही येत आज तुला हे करायला, घेऊन जायला. त्याला आता सोमवारीच सोडतील बहुतेक.
राहू दे आता, काय उद्याचा तर दिवस मग.
चालेल, चला तर मग निघते मी.
त्याला जे हे स्पिरोमीटर दिलेलं आहे ना, तर आत्ता डॉक्टरांनी त्याला असं सांगितलेलं आहे की तोंडाने श्वास घ्यायचा आहे आणि नाकाने श्वास सोडायचा आहे. तर अशा पद्धतीत, आणि जास्त जोर नाही द्यायचा.
ती मधली कॉट आहे ना, ती हे नाही आहे, ती एकच मोकळी होती काल. पलीकडची आणि इकडे सगळे पेशंट होते असं.
किती कवर झाला आहे तुम्ही इथे बघू शकता. आणि मस्त असं सगळ्या रूम वगैरे बघतोय, जनरल वॉर्ड बघतोय आणि त्यानंतर इथे पण पूर्ण पाहून आलाय तो. एक्सरे रूम पाहून आलाय, OPD पाहून आलाय <laughs> आणि सगळं बघत बघत म्हणजे चालूच आहे त्याचं फिरणं. आणि खूप छान आहे हे हॉस्पिटल आणि इथली ज्या या सुविधा आहेत ना इथल्या, त्यासुद्धा खूप म्हणजे छान आहेत. आणि जी नर्स आणि ब्रो, तर त्यांचीसुद्धा जी आपल्याला मदत असते तर तीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे आहे आणि सगळ्यांचा रिस्पॉन्सही खूप छान आहे. इथे तुम्ही बघू शकता हे स्मृती स्तंभ आहे, जे मेन डॉक्टर होते जयघोष कद्दू, तर त्यांचं इथे स्मृतिस्तंभ उभारण्यात आलेला आहे. आणि आता त्यांचा मुलगा म्हणजेच की सिद्धांत कद्दू, तर सिद्धांत सर आता हे जे हॉस्पिटल आहेत ते याचं सगळं कामकाज पाहतात आणि खूप छान म्हणजे एकदम मस्त पद्धतीने म्हणजे हाताळतात आणि डॉक्टर खरंच खूप छान आहेत. तर तुम्ही ते बघा, प्रथमेश सरळ ICUमध्ये निघाला, सगळे रूम बघत बघत चालला आहे तो आणि किती व्यवस्थित चालला आहे बघा, जसं काही मला काही झालंच नाही आहे. आणि आता ICUमध्ये आतमध्ये गेला आहे, बघूया आता आत जातो आहे का. तर आत नाही गेला आहे, इथून डोकावतोय की कोणी आहे का. <laughs> आणि तोही तिथेच होता हे त्याला <laughs> माहिती आहे, पण तिथेच पाहायला गेला आहे. आणि तिथून आता रिटर्न येतो, तर रिटर्न येताना सुद्धा त्याचं या रूममध्ये बघ, त्या रूममध्ये बघ, इथे काय आहे, तिथे काय आहे, त्याचं हे चालूच आहे आणि तो येतोच आहे. आणि एकदम जसं काय की मी बागेतच फिरायला आलो असं त्याचं चालू आहे.
आज जायचंच ना, मोकळं आहे.
प्रयत्न तर खूप छान पद्धतीने करतो. आणि बघा इथे थोडं थोडंसं चालू आहे त्याचं. तर इथे आज एकच बॉल येतो वर. त्यानंतर मग त्याने मला सांगितलं की म्हणजे कसं करायचं, काय करायचं. डॉक्टरांनी त्याला म्हणजे वेगळ्या पद्धतीने सांगितलं आणि काल नर्सने वेगळ्या पद्धतीने सांगितलेलं.
थोडं उलटं कर.
कोणतं?
फुकून नाकाने श्वास घे.
दोन हात सोडायचे. नमस्ते.
गेलेली अगं, सरांनी बोलून घेतलं परत. हे सांगितलं करायला, एक्सरसाइज करा म्हणून, थोडीशी चालायला सांगितलंय परत. व्हिडिओमध्ये आता माझी सुट्टी झालेली आहे. आता पूनमताई आलेल्या आहेत. पूनमताई नमस्ते. आता आम्ही जातो घरी, तुम्ही कंटिन्यू करा. त्याला चालवायला सांगितलंय, उद्या परत येतो सकाळी.
का नको येऊ? येऊ नक्की? चालेल चला, जाते मग आता घरी. चला, मुलींसोबत आली आहे बाजारात. छान बाजार झालेला आहे आणि आता इथे चायनीज भेळची पार्टी चालू आहे. चायनीज भेळ, चायनीज भेळ. या सगळ्यांनी चायनीज भेळ खायला. बोला की आता. चला या सगळ्यांनी चायनीज भेळ. जरा
कोळंबीची भाजी,
भाजी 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 थांब, असू देत, मी काढते सगळं.
कोळंबीची भाजी.
एक एक ते चिरून आणि सगळं साफ करूनच ठेवलं पाहिजे.
शेंगा शेंगा पहिले पुन्हा सोडून का नंतर सोडून.
चला भाजी साफ करायला बसायचंय. मंडळी, आज मी लवकर आली होती भाजीचं घेण्यासाठी. आज शनिवार, भुईंचा बाजार आणि तुम्ही पाहिलंच आहे की मुली पण होत्या बरोबर आणि मग त्यांना चायनीज भेळ खायची होती. खायची होती पाणीपुरी, पण पाणीपुरी मिळाली नाही म्हणून मग चायनीज भेळ घेतली. आणि मुलींना आवडतं असं थोडंसं, मग त्यांच्याबरोबर थोडंसं आपल्यालाही म्हणजे त्यांच्यासारखं व्हावं लागतं. तर तिथे चायनीज भेळ खाल्ली आणि त्यानंतर भाजी सगळी घेऊन आले. भाजी घेऊन आल्यानंतर भाजी सगळी नीटही करून ठेवली मम्मीने आणि दोघींनी मिळून. आणि आज प्रथमेशच्या तब्येतीत पण छान म्हणजे पद्धतीने एकदम सुधारणा झालेली आहे. जे त्याचं ब्लिडिंग होत होतं तेही पूर्ण बंद झालेलं आहे. म्हणजे जी पाईप आतमध्ये घातलेली आहे फुफ्फुसाच्या पाठीमागे, तर ती पूर्ण क्लिअर झालेली आहे. आणि एखाद्या वेळेस आज संध्याकाळी काढणार होते किंवा मग आता बहुतेक उद्या सकाळीच काढतील. तर तसा काही फोन नाही आला, त्याच्यामुळे बहुतेक उद्या सकाळीच काढतील. आणि त्यानंतर मग उद्याचा दिवस ठेवणार आहेत. डॉक्टर बोलले सोमवारी सोडतो म्हणून, पण बघूयात कसं काय, म्हणजे शेवटी त्याच्या तब्येतीवर ते अवलंबून राहील. आणि पण खूप छान स्वतः तो कवर झालेला आहे, रिकवर झालेला आहे आणि लवकरच घरी येईल. तर चला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नेहमीप्रमाणेच मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.